तुम्ही ज्या पद्धतीची भाषा करतायत, तुम्ही ज्या पद्धतीनं काल अपेक्षित असं होतं की दसरा मेळाव्याच्या माध्यमातून उद्धवजी ठाकरे हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केल्याबद्दल राहुल गांधी यांना जाब विचारतील. उद्धवजी ठाकरे मराठी माणसाबद्दल, मराठी भाषेबद्दल अबू आझमी यांनी वक्तव्य केलं त्याबद्दल जाब विचारतील, परंतु तो जाब विचारण्याची हिंमत उद्धवजी ठाकरे आणि पगारी संपादक संजय राऊत यांची झाली नाही. स्वातंत्र्यवीर सावरकराबद्दल सातत्यानं काँग्रेसच्या पेजवरनं, काँग्रेसच्या ट्विटर अकाउंटवरनं आणि राहुल गांधी यांच्या वक्तव्यातनं सावरकरांचा अपमान होतो. खरं तर मला अपेक्षा होती की काल उद्धवजी ठाकरे सावरकरांचा अपमान केल्याबद्दल राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारतील, काँग्रेसच्या प्रतिमेला जोडे मारतील, परंतु ती जोडे मारण्याची हिंमत उद्धवजी ठाकरे तुमच्यामध्ये झाली नाही. पगारी संपादक संजय राऊत यांनी चकार शब्दाने राहुल गांधींचा निषेध केला नाही. पगारी संपादक संजय राऊत यांनी अबू आझमीचा निषेध केला नाही. जो अबू आझमी म्हणतायत की भिवंडीमध्ये मराठी कशाला पाहिजे, अहो तुम्ही या मराठीच्या मुद्द्यावर गळा काढताय, त्या मराठीच्या मुद्द्यावर साधं बोलण्याची हिंमत तुमची झाली नाही आणि तुम्ही काय फुकाच्या गप्पा मारतायत. अशा पद्धतीनं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान होत असताना, भिवंडीमध्ये मराठी माणसाचा अबू आझमी अपमान करत असताना तुम्ही दसरा मेळाव्यातनं चकार शब्द काढले नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. एरवी मराठी माणसाचं नाव घेता, एरवी हिंदुत्ववादाचं नाव घेता, एरवी स्वातंत्र्यवीर सावरकर आमचे अभिमान आहे असं सांगता आणि काँग्रेस जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतो तेव्हा काँग्रेसबद्दल दसरा मेळाव्यातनं चकार शब्द काढत नाहीत. आणि कालचा दसरा मेळावा म्हणजे फ्लॉप शो होता. ज्या पद्धतीनं कालच्या दसरा मेळाव्यामध्ये लोकांची गर्दी नव्हती, मुंबईकरांनी कालच्या दसरा मेळाव्याकडे पाठ फिरवली. काल आपण बघितलं की लोक खुर्च्या घेऊन खाली बसले होते, दुसरी खुर्ची लोकांच्या डोक्यावर होती, दोन दोन खुर्च्या घेऊन एक माणूस होता तरी खुर्च्या रिकाम्या आम्ही बघितल्या. अशा पद्धतीची तुमची अवस्था का झाली? तर तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या सोबत बसलाय.